नमस्कार मित्रांनो, तुम्ही निमिषा प्रिया हे नाव ऐकले असालच, पण तिची कहाणी ऐकून तुमच्या काळजाचा ठोका चुकेल. डोळ्यात अनेक स्वप्न घेऊन परदेशात गेलेल्या एका नर्सची कहाणी आहे. कोण आहे ही निमिषा प्रिया? येमेन देश निमिषाला फाशी का देणार आहे? जाणून घेऊया या व्हिडिओमधून. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण आम्ही अशीच नवनवीन माहिती तुमच्यासाठी घेऊन येत असतो. केरळमधील पलक्कड येथे राहणारी अडोतीस वर्षीय महिला म्हणजे निमिषा प्रिया. निमिषा प्रियाला येत्या सोळा जुलैला येमेन देशामध्ये फाशी दिली जाणार का याकडे संपूर्ण जगाचे लक्ष लागले आहे. येमेन सरकार निमिषा प्रियाला फाशी का देणार आहे त्याची एक मोठी आणि आपबीती कहाणी आहे. भारत सरकार निमिषा प्रियाला फाशी होऊ नये म्हणून मध्यस्थी करत आहे, परंतु येमेन देश निमिषाला फाशी देणार की स्थगिती देणार याबद्दल काय होईल ते काहीच सांगता येत नाही. ही संपूर्ण कहाणी सुरू होते दोन हजार आठ मध्ये. त्यावेळी निमिषा फक्त अवघ्या एकोणीस वर्षाची होती. आपल्याला छोटी मोठी नोकरी मिळावी म्हणून ती नोकरीच्या शोधात होती. इकडे तिकडे नोकरीसाठी भटकत असतानाच कोणीतरी तिला सांगितलं की तू येमेनला जा, तेथे नोकरीच्या भरपूर संधी आहेत आणि पगारही खूप जास्त मिळतो. इतर अनेक तरुण तरुणीप्रमाणे निमिषानेही येमेनचा रस्ता धरला आणि ती थेट नोकरीसाठी येमेनला गेली. येमेनची राजधानी सन्ना येथे एका सरकारी रुग्णालयात तिला नर्सची नोकरी मिळाली. निमिषा त्या रुग्णालयात नोकरी करू लागली. काही वर्ष नोकरी केल्यानंतर निमिषा लग्नाच्या निमित्ताने दोन हजार अकरा मध्ये परत भारतात आली. भारतात आल्यानंतर तिने दोन हजार बारा मध्ये कोची येथे राहणाऱ्या टॉमी थॉमस सोबत तिने लग्न केलं आणि त्यानंतर ते दोघेही परत येमेनला आले. येमेनला आल्यानंतर निमिषा परत त्याच रुग्णालयात नोकरी करू लागली. त्याला पगार अतिशय कमी होता. कमी पगारावरच ते दोघे नवरा बायको आपले संसार चालवू लागले. तेथे थॉमस देखील नोकरीच्या शोधात होता. काही दिवसानंतर थॉमसला इलेक्ट्रिशियन असिस्टंट म्हणून नोकरी मिळाली. अशा धावपळीत निमिषा गरोदर राहिली. दोन हजार तेरा मध्ये त्यांनी मिशाल या मुलीला जन्म दिला. परंतु दोघांनाही कमी पगार असल्यामुळे आणि महागाई प्रचंड असल्यामुळे त्यांचे तेथे भागेना, म्हणून दोन हजार चौदा मध्ये थॉमस आपल्या छोट्या मुलीला घेऊन परत भारतात आला. निमिषाने मात्र येमेनमध्येच एक क्लिनिक सुरू करण्याचा निर्णय घेतला, पण त्यासाठी येमेन देशाच्या नियमानुसार स्थानिक तेथील पार्टनरची गरज होती. याच दरम्यान निमिषाची तेथील रहिवासी असलेल्या दलाल अब्दो महदी याच्याशी तिची ओळख झाली आणि त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये निमिषा आपल्या पतीला आणि आपल्या मुलीला भेटण्यासाठी भारतात आली. निमिषासोबत दलाल अब्दोही भारतात आला होता. यावेळी दलालने थॉमसच्या घरातील दोघांच्या लग्नातील एक फोटो त्यांच्या घरातून चोरला. निमिषाला येमेनमध्ये दवाखाना सुरू करायचा होता, परंतु त्याच्याकडे पैसे नव्हते. निमिषाने आपल्या कुटुंबातून आणि काही नातेवाईकाकडून मोठ्या मुश्किलीने पन्नास लाख रुपये जमा केले आणि येमेनमध्ये जाऊन आपला स्वतःचा दवाखाना सुरू केला. आपला पती आणि मुलीला पुन्हा येमेनमध्ये आणण्यासाठी ती प्रयत्न करू लागली. याच दरम्यान येमेन देशात गृहयुद्ध सुरू झाले. येमेनमध्ये तणाव वाढला. युद्धजन्य परिस्थिती झाली होती. भारत सरकारने ऑपरेशन राहत अंतर्गत येमेनमधील पाच हजार भारतीयांना परत मायदेशी आणलं, पण निमिषा येऊ शकली नाही, कारण तलाल अब्दूने त्याला अडवलं होतं. तिचा पासपोर्टही तलालने आपल्या ताब्यात घेतला होता. त्याने तिचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरू केला होता. निमिषाने तलाल विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल केली होती, परंतु पोलिसांनी उलट निमिषालाच आठवडाभर पोलीस कोठडीत डांबून ठेवलं होतं. कारण तलालने निमिषा आणि थॉमस यांच्या लग्नाच्या फोटोत फेरफार करून आपणच निमिषाचा पती असल्याचं त्यांनी पोलिसात भासवलं होतं. आता निमिषाला काय करावं आणि काय नाही हेच कळेना. ती दोन्हीकडून अडचणीत सापडली होती. आपल्याला मायदेशी भारतातही जाता येत नाही आणि तलालकडून होणारा शारीरिक आणि मानसिक छळही थांबत नाही. म्हणून आपला पासपोर्ट परत मिळवण्यासाठी निमिषाने तलालला बेशुद्धीचं इंजेक्शन दिलं. त्या बेशुद्धीच्या इंजेक्शनच्या ओव्हरडोसमुळे तलालचा मृत्यू झाला. त्यामुळे या खुनाच्या आरोपावरून निमिषा प्रियाला येमेन सरकारकडून फाशीची शिक्षा जाहीर झाली आहे. ही फाशी रद्द होऊ शकते, परंतु ज्याचा खून झाला आहे त्याच्या परिवाराला पैसे देऊन फाशी रद्द करता येते. याला ब्लड मनी असे म्हणतात. निमिषाची फाशीची शिक्षा माफ व्हावी म्हणून तिच्या आई वडिलांनी स्वतःचे घर विकले, जमीन विकली. तसेच निमिषा प्रियाच्या माफीनाम्यासाठी केरळच्या एका दानशूर उद्योजकाने एक कोटी रुपये देऊ केले आहे. तसेच एका इराणी अधिकाऱ्याने सजा माफीसाठी काही रक्कम देऊ केली आहे, परंतु अद्याप तलालच्या कुटुंबियांनी पैशासाठी संमती दिलेली नाही. निमिषा प्रिया हिला वाचवण्यासाठी आणि तिची फाशीची शिक्षा रद्द व्हावी यासाठी केंद्र सरकारने राजकीय हस्तक्षेप करण्यासाठी भारतात सर्वोच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टाने या याचिकेवर चौदा जुलैला म्हणजेच निमिषाच्या फाशीच्या दोन दिवस आधी सुनावणी घेण्यास सहमती दाखवली आहे. तर मित्रांनो, निमिषाला फाशीची सजा होणार की नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.